नमस्कार मंडळी, advikashinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आता बसमध्ये काय करतोय हा प्रश्न पडला असेल तर आम्ही थेट गोव्याहून कोवाडला म्हणजे माझ्या माहेरी निघालो आहे, कारण लग्न आहे ह्याच्यासाठी. तर आम्ही अखेर लग्नघरात पोचलो. तर हळदीचा कार्यक्रम आहे, तर ही अशी गाणी म्हटली जातात. त्यानंतर आहे हा काकणं भरण्याचा विधी किंवा कार्यक्रम, जो की लग्नातला एक मुख्य भाग म्हटला तरी चालेल. त्यानंतर हे बँडवाले, त्यांच्याशिवाय तर हळद किंवा लग्न अपुरंच आहे. त्यानंतर आम्ही मस्त हळदीचं जेवण जेवलो. त्यानंतर मस्त डान्स सुरू होता हळदीचा. आवाज भरला होता, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे हळदीचे जे काही विधी आहेत ते सुरू होते, जसं की खांब रोवणे किंवा ते जे काही आंघोळ घालण्याची प्रोसेस असते ती. त्यानंतर उजाडला लग्नाचा दिवस. तर तुम्ही बघू शकता छान सगळे तयार होऊन आलेले आहेत आणि आम्ही देखील आहोत त्यामध्ये. छान असं वातावरण होतं. त्यानंतर मस्त अशी नवरीची एंट्री झालेली आहे. ठरल्याप्रमाणे लहान मुलींनी आपला नवरीच्या पुढे जो काही डान्स होता तो केला. त्यानंतर नवरी मुलगी थेट मांडवाखाली. एकदाच्या मंगलाष्टका झाल्या आणि दोघांच्या डोक्यावर अक्षता पडल्या. ह्या आजीबाईंनी तर एवढ्या जोरात <laughs> अक्षता टाकलेत की काही विचारूच नका. लग्न तर पार पडलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.